नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. घोटाळा ऐकून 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 तुम्हाला खूप घाबरला असाल, तर आज आपण व्हेज चीज पनीर घोटाळा घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण याचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी पाव किलो पनीर घेतलेला आहे, असा तो किसून घेतलेला आहे. दोन कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत, बघू शकता. टॅमॅटो प्युरी घेतलेली आहे, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून, बटर घेतलेला आहे, चीज, एक सिमला मिरची अशी बारीक चिरून घेतलेली आहे, बघू शकता. एक चमचा हळद, एक चमचा पावभाजी मसाला, एक चमचा बेडगी मिरची मसाला, एक चमचा धने पावडर, कोथिंबीर, एक चमचा लाल तिखट मसाला, कस्तुरी मेथी, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, एक चमचा जिरं, एक चमचा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर व्हेज चीज पनीर घोटाळा बनवायला सुरुवात करूया. इकडे मी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल घालून घेतलेलं आहे. मग त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बटर घालून घ्यायचं आहे. बटर आणि तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. मग त्याच्यामध्ये एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. मग हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. मग कांदा घालून घ्यायचा आहे. मग चमच्याच्या साहाय्याने एक ते दोन मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. असं परतवून घ्यायचं. मग त्यामध्ये आपण आता आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत. मग परत एक ते दोन मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. कांदा थोडा गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे. आपला कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये सिमला मिरची घालून घेणार आहोत. मग परतवून घ्यायचं आहे चांगलं, मध्यम आचेवरच परतवून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये आपण आता टॅमॅटो प्युरी घालून घेणार आहोत. मी इकडे चार टॅमॅटो वापरलेले आहेत प्युरीसाठी. असं ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आपण आता ह्या ग्रेव्हीमध्ये मसाले घालून घेणार आहोत. लाल तिखट मसाला घालून घ्यायचा आहे, बेडगी मिरची मसाला घालून घ्यायचा आहे, धने पावडर घालून घ्यायची आहे, त्यानंतर पावभाजी मसाला घालून घ्यायचा आहे. चाट मसाला घालून घ्यायचा आहे. चाट मसाला ऑप्शनल आहे, घातलात तरी चालेल, नाही घातलात तरी चालेल. हळद घालून घ्यायची आहे. मग चमच्याच्या साहाय्याने असं एक ते दोन मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये आपण आता अर्धा कप गरम पाणी घालणार आहोत. मग झाकण लावून आपण आता पाच ते सहा मिनिटं ग्रेव्हीला शिजू द्यायचं आहे चांगलं. आपली ग्रेव्ही बघा चांगली शिजलेली आहे, बघू शकता. आपण आता ह्याच्यामध्ये पनीर घालून घेणार आहोत. मी इकडे पाव किलो पनीरचा वापर केलेला आहे, पण हे पनीर मी असं किसून घेतलेलं आहे, बघू शकता. मग चमच्याच्या साहाय्याने असं ढवळून घ्यायचं आहे चांगलं. दिसायला किती छान दिसते आहे. मग कस्तुरी मेथी घालून घ्यायची आहे. मग परत चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये चीज घालून घेणार आहोत. मी इकडे मोझरेला चीजचा वापर केलेला आहे. तुम्हाला मार्केट तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही चीज वापरू शकता, जे मार्केटमध्ये तुम्हाला भेटेल ते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे व कोथिंबीर घालून घ्यायची आहे. थोडं पाच ते सहा मिनिटं हे शिजू द्यायचं आहे. असं आपला व्हेज चीज पनीर घोटाळा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हे तुम्ही पावाबरोबर तर आणखीन छान लागते ही भाजी. माझी ही व्हेज चीज पनीर घोटाळा ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनेलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर करायला विसरू नका. धन्यवाद. आणि तुम्ही पण नक्की ही घरी रेसिपी करून पहा.